छत्रपती संभाजीनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान सहसचिव शिरीष बोराळकर यांनी संघटनेवर गंभीर आरोप केल्याने क्रिकेट वर्तुळात खळबळ उडाली आहे संघटनेवर सध्या असलेला स्टे ऑर्डर उठवण्यासाठी आपण स्वतः उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती बोराळकर यांनी दिली आहे की औरंगाबाद जिल्हा क्रिकेट संघटना की गेल्या सतरा अठरा वर्षापासून या संघटनेचं इलेक्शन झालं नाही आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या जो निर्णय आज सुप्रीम कोर्टाने दिला हायकोर्टाने दिला कारण इरेग्युलरिटीज एम सी एमध्ये जशा होत्या तशाच इरेग्युलरिटीज औरंगाबाद जिल्हा क्रिकेट संघटनेमध्ये सुद्धा आहेत गेल्या एकोणीस वर्षापासून या इलेक्शन झाल्या नाहीत त्यामुळे एक खेळाडू म्हणून एक एक एक्स लाईफ मेंबर म्हणून मी आज इनिशिएटिव्ह घेतलाय की औरंगाबाद जिल्हा क्रिकेट संघटना म्हणजे छत्रपती क्रिके जिल्हा क्रिकेट संघटनेची निवडणूक होऊन ह्या रेग्युलराईज व्हाव्यात यामध्ये पारदर्शकता यावी यामध्ये खेळाडूंना ग्राउंडवर खेळण्याची संधी मिळावी इथे पारदर्शकतेची कमी आहे गेले सतरा अठरा वर्षापासून काही लोक त्या बॉडीमध्ये काम करत आहेत संघटनेच्या घटनेनुसार प्रत्येक वर्षी या संघटनेची निवडणूक झाली पाहिजे तर गेले सतरा अठरा वर्षापासून हे इलेक्शन झालं नाही आहे त्यामुळे आज महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी जो चांगला सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्या निर्णयाला प्रोत्साहित होऊन आज आम्ही आज आज इथे मी पण एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन औरंगाबाद जिल्हा क्रिकेट संघटनेचं एक रेग्युलरायज होण्यासाठी तिथं नियमित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ह्यामध्ये खेळाडूंना याचा फायदा व्हावा या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे गैरव्यवहार झालाय का नाही मला असं म्हणायचंय की जेव्हा ही संघटना ही एकोणीसशे साली चॅरिटी कमिशनरनी ही डिफेक्टो संघटना म्हणून डिक्लेअर केली होती पण एकोणीसशे सोळा पासून ते आता दोन हजार सव्वीस पासून डिफेक्टो असलेली संघटनाच कार्यरत आहे त्यामुळे मला असं वाटतं की या संघटनेचा पदाचा दुरुपयोग ही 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 संघटना करत आहे त्याच्यावर नियमितता नाही आहे चॅरिटी कमिशनरनी त्याला ताशेरे ओढलेले आहेत सुप्रीम कोर्टाने सुद्धा या अशा अनियमिततेवर ताशेरे ओढलेले आहेत त्यामुळे ह्या ताबडतोब पाय उतार होऊन प्रशासक नेमावा अशा प्रकारची माझी मागणी आहे आणि चॅरिटी कमिशनरला माझी विनंती आहे सोमवारी मी निवेदन करणार आहे की आपण एक प्रशासक नेमावा किंवा आज इलेक्शन घोषित करून नवीन बॉडी आपण निवडणुकीसाठी तयार करावी मी जसं तुम्हाला सांगितलं की गेल्या अठरा एकोणीस वर्षापासून संघटनेचे तेच पदाधिकारी असल्यामुळे त्या पदाचा गैरवापर हा खूप मोठ्या प्रमाणात होतोय आज छत्रपती संभाजीनगरचे अनेक खेळाडू हे वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन प्रतिनिधित्व करतायत ही खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे आमचेच काही पदाधिकारी सांगतात की तुला मी या टीममध्ये घेणार नाही त्यामुळे तो बिचारा जाऊन अगदी ना जाणे दुसऱ्या शेजारच्या दृष्टीकडनं जाऊन खेळतो हे किती दुर्भाग्य आहे आणि तो पुण्यात जाऊन चांगला परफॉर्मन्स करतो पुण्यात जाऊन महाराष्ट्राच्या टीम मध्ये सिलेक्ट होतो पण आपल्या जिल्ह्याच्या टीम मध्ये हेतू पुरस्कर त्याला डावलून त्याला घेतला जात नाही म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी पारदर्शकता आली पाहिजे खेळाडूंच्या हातात ही संघटना गेली पाहिजे आणि खेळाडूंनी याच्यात लक्ष देऊन ह्या सगळ्या कोचिंग असेल किंवा सिलेक्शन कमिटी असेल हे खेळाडूंच्या माध्यमातूनच केली पाहिजे आपल्या आवडते सलेक्टर आपले आवडते खेळाडू याच्यात असं न करता जे चांगले आहेत त्यांनाच न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका आहे यामध्ये मी जसं सांगितलं तुम्हाला की हायकोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत हायकोर्टाबरोबर चॅरिटी कमिशनर मध्ये आम्ही जाणार आहोत त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने म्हणजे चॅरिटी कमिशनरनी जे प्रशासक नेमला एम सी एमसीएला या सगळ्या घटनेची आम्ही माहिती देणार आहोत आणि याचबरोबर काही क्रिमिनल ऍक्टिव्हिटी झाल्या असतील त्याच्यासाठी पण आम्ही आमची एक वेगळी टीम याच्यावर आमचे काम करणार माझी माझं असं म्हणणं आहे की नियम आता मला माहित नाही अडोतीस बहुतेक सुप्रीम कोर्टाने आता सांगितलंय तुमची एकदा घटनेनुसार तुमचा ड्युरेशन संपल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ त्या पोझिशनवर राहता येत नाही तुम्ही जर ते इलेक्शन घेतले नाही तर ऑटोमॅटिक प्रशासक बसतो अशा प्रकारचा नियम आहे तुमची पुढची काय ब्लू असणार आहे तुम्ही आणखी काय नाही मी मी हेच तुम्हाला सांगत होतो की आता आम्ही पुढची आमची ब्लू प्रिंट म्हणजे हायकोर्ट चॅरिटी कमिशनर एमसीए मध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन मध्ये आमचं तिथे निवेदन देणे आणि ही आमची घटना घटनेनुसार आम्ही सगळं काम करणार आहोत